या प्रशांत दादा यांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचे सुधाकरभाऊ बळीराम जावळे मंगल कार्याचं नुकतंच उद्घाटन आदरणीय
झाला. हा आघात म्हणजे सहन न करण्यासारखा आहे आणि विसरता न येण्यासारखा आहे. हे असे प्रसंग जीवनामध्ये येत राहतात की आपण मरेपर्यंत असे प्रसंग विसरू शकत नाही. आपल्या जीवनामध्ये अशा वाईट प्रसंगांचा एक ठसा असतो. जसा आनंदाचा क्षण आपण विसरत नाही, तशा स्वरूपाचा हा दुःखाचा क्षण त्यांच्या वाड्यामध्ये, त्यांच्या कुटुंबामध्ये, एकाच कुटुंबातले 5-6 व्यक्ती जाणं याच्या इतकं जो दुःख मला होतं त्या कुटुंबावर कोणाच्या येऊ नये, असा प्रसंग कोणाच्या जीवनामध्ये येऊ नये अशी ईश्वरचरणी आपण सारे प्रार्थना करूया. प्रचानक घडतात. चेंगराचेंगरीमध्ये काही व्यक्ती आज मरण पावल्या, काही रेल्वेच्या अपघातामध्ये गेल्या, काही संजीवने सांगितलं अपघातामध्ये, चंद्रपूरच्या अपघातात, काही यवतमाळच्या अपघातामध्ये काही गेल्या.
वरणगावकरांचं येथे या दोन उपयोगाची आहे. विविध कार्यासाठी ही उपयोगात येणार आहे.
सातत्यानं होणारे हे अपघात ही एक चिंतेची बाब आहे. आणि मग अपघात झाल्यानंतर शासनाच्या माध्यमातून काही मदत निधी जाहीर केला जातो. मी रक्षाताईचं आणखी अभिनंदन यासाठी करेल की आदरणीय नरेंद्रभाई मोदींच्या माध्यमातून, रक्षाताईच्या माध्यमातून जी मदत या ठिकाणी त्यांनी 2 लाखाची जाहीर केली होती ती यांना मिळाली.
वास्तू येथे उभी राहिलेली आहे.
पण आता संजूभाऊ इथे नाही, अजून राज्य सरकारची मदत मिळालेली नाही.
नक्कीच याचा वरणगावकरांना अधिकाधिक उपयोग होईल. हे कार्यक्रमाला पुढे नेत मी या कार्यक्रमाचे
5 लाख रुपये राज्य सरकारने या ठिकाणी जाहीर केले, पण ते अद्यापपर्यंत काही मिळालेले नाही. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्येही मागच्या वेळेस मी हा प्रश्न सरकारला विचारला होता. मी समजू शकतो सरकारची परिस्थिती आज कशी आहे, पण जाहीर केलेली रक्कम मिळावी अशी त्या आपदग्रस्तांची अपेक्षा असते. पैशामुळे काही मोठे होतील किंवा पैशामुळे फार समाधान मिळेल असातला विषय नाही. आपण मागितले नव्हते, स्वतः सरकार ज्यावेळेस जाहीर करतं तर ते पैसे मिळावेत अशी अपेक्षा असते. सरकारने हे विनंती करेल मी संजय भाऊला की याचा पाठपुरावा करावा. अनेक प्रसंग जीवनामध्ये येत असताना काही कुटुंब असे झाले की जे उद्ध्वस्त झाले, त्यांचा काही वारसच शिल्लक राहिला नाही किंवा ज्यांच्या घरामध्ये कोणी राहिलंच नाही असे काही कुटुंब आपण याच्यामध्ये अनुभवले पाहिले. मला वाटतं की कसं आहे की जीवनामध्ये आयुष्यभरामध्ये काही लोकांनी परिश्रम करून, कष्ट करून काही इमारत बांधली. मी भारंबेंचं पाहिलं, त्या ठिकाणी एक इमारत बांधली, सुंदर इमारत त्या ठिकाणी उभे राहिले, नवरा बायको बसायला लागले आणि त्या इमारतीमध्ये राहून सुख उपभोगण्याचं त्यांच्या नशिबामध्ये नव्हतं म्हणून ते गेले. किती प्रसंग असे असतात. मागे ज्या ज्या वेळेस अरुणाताई मला भेटतात किंवा अन्य कार्यकर्ते भेटतात तर सुधाकरचं नाव घेतलं की अजूनही अरुणाताईंना रडू येतं. अनेक कार्यकर्त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू उभे राहतात. ते जिव्हाळ्याचे स्नेहाचे संबंध होते, एका नातेवाईकांच्याही पलीकडे संबंध सुधाकरने जोपासले, कार्यकर्त्यांनी पण जोपासले.
असे कार्यकर्ते फार क्वचित होत असतात. अशातला एक कार्यकर्ता आम्हाला सोडून दिला आणि आज या ठिकाणी हा मोठा हॉल त्याच्या नावानं उभा राहिला आहे. 1 कोटी 30 लाख रुपयाचा हॉल आहे. त्यामध्ये व्यवस्था आहे, डांबरी रस्ता पण झालेला आहे, गुट्टूचं काम पण मंजूर झालेलं आहे, कंपाऊंड वॉल झालेलं आहे. पुढच्या कालखंडामध्ये नक्कीच या हॉलचा उपयोग हा सर्व समाजांसाठी योग्य रीतीनं होईल असा मला विश्वास आहे. आणि त्यासाठी जे उद्घाटन या ठिकाणी झालं, त्या उद्घाटनाला तिथे लोक एवढ्या मोठ्या संख्येनं तुम्ही सारे उपस्थित राहिले. सुधाकरवरचं प्रेम या साऱ्यांच्या परिवारावरचं एक प्रेम आहे, त्यांच्याविषयीची आस्था तुमच्या मनामध्ये विषय आहे आणि त्यामुळे आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उभे राहिले. मी सर्व कुटुंबाच्या कुटुंबियांना, म्हणजे जे गेले त्यांच्या सर्वांच्या कुटुंबियांना आणि प्रामुख्यानं सुधाकरच्या साऱ्या कुटुंबाला ही शक्ती देवो ईश्वर दुःख पेलण्याची. घरातला व्यक्ती जातो, त्याचं दुःख दुसऱ्याला न सांगता येणं तर असतं, ते स्वतः सहन करावं लागतं. इतरांना सांगून त्याचा उपयोग नसतो. इतरांना सांगून दुःख हलकं होऊ शकतं, परंतु मनाला ज्या वेदना होतात त्या कमी होत नसतात. आणि त्या वेदना आपण प्रत्येक कधी कधी अनुभवलेल्या आहे. आपल्या घरामध्ये काही प्रसंग असे घडल्यानंतर आपण ते अनुभवलेले आहे आणि मग त्या वेदना जिवंत असतात, त्या मरेपर्यंत जिवंत असतात, त्या ताज्या असतात. काल घडल्या असं आपल्याला वाटायला लागतं आणि यामधनं सावरणं कठीण असतं. परंतु आपल्या सर्वांचं सहकार्य, सर्वांचा आधार आणि सर्वांचा आशीर्वाद या माध्यमातून हे सारं कुटुंब याच्यामधून वर येईल आणि निश्चितच सुधाकरची ही आठवण या ठिकाणी कायम आपल्या मनामध्ये ताजी राहील. मी सुधाकर आणि साऱ्या त्या कुटुंबियांना, जे गेलेले आहेत त्या सर्वांना परत एक वेळ श्रद्धांजली वाहतो.